इयत्ता सहावी, विषय भूगोल, अध्ययन निष्पत्ती आहे अक्षवृत्ते आणि रेखावृत्ते ओळखतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अक्षवृत्तांविषयी माहिती घेऊयात. प्रथम आपण अक्षवृत्ते समजावून घेऊयात. तर बालमित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक आकृती दाखवलेली आहे. आकृतीचे व्यवस्थित निरीक्षण करा. वीस अंशला जोडून काढलेले लंबवर्तुळ पहा. हे लंबवर्तुळ साठ अंशाला जोडून काढलेल्या रम लंबवर्तुळापेक्षा मोठे आहे. समजले? गोल आकारामुळे असे होते हे लक्षात घ्या. पृथ्वी बाबतीतही असेच होते. आकृत्यांमध्ये जरी या रेषा लंबवर्तुळ दिसत असल्या तरी पृथ्वी गोलावर मात्र त्या वर्तुळाकार असतात. या वर्तुळांना अक्षवृत्त असे म्हणतात. अक्षवृत्त ही कोनीय अंतर मोजून काढलेली असल्यामुळे त्यांची मूल्य अंशात सांगितली जातात. या मूल्यांना अक्षांश असे म्हणतात. सर्व अक्षवृत्ते एकमेकांना समांतर असतात. तर बालमित्रांनो, इथं आकृतीचे निरीक्षण करा. सर्व जी अक्षवृत्ते आहेत ती एकमेकांना समांतर अशीच आहेत. आकृतीमध्ये पाहिलं? आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे विषुववृत्तीय प्रतलापासून अक्षांशाचे कोन मोजले जातात. त्यामुळे विषुववृत्त हे शून्य अंशचे अक्षवृत्त समजतात. या ठिकाणी पहा, हे विषुववृत्त आहे आणि ते शून्य अंशाचे अक्षवृत्त समजतात. त्याला मूळ अक्षवृत्त असेही म्हणतात. तर लक्षात ठेवा बालमित्रांनो, विषुववृत्त हे मूळ अक्षवृत्त आहे. हे सर्वात मोठे अक्षवृत्त आहे. याला बृहत्वृत्त असेही म्हणतात. विषुववृत्तापासून उत्तरेकडे, तर ही जी वरची दिशा भाग आहे, वरील भाग आहे तो उत्तर भाग आहे आणि खालचा जो भाग आहे तो दक्षिण भाग आहे. विषुववृत्तापासून उत्तरेकडे व दक्षिणेकडे अक्षवृत्तांचे मूल्य वाढत जाते. पहा, या ठिकाणी शून्य अंश, दहा अंश, वीस अंश, तीस तीस अंश, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद असं उत्तर दिशेला ज्याप्रमाणे वाढलं आहे त्याचप्रमाणे दक्षिणेला सुद्धा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद अंशापर्यंत अक्षवृत्तांचे मूल्य वाढत जाते. तर बालमित्रांनो, विषुववृत्तामुळे पृथ्वीचे उत्तर आणि दक्षिण असे दोन समान भाग पडतात. पहा, आकृतीमध्ये वरचा जो भाग असतो उत्तरेकडील भागास उत्तर गोलार्ध असे म्हणतात, तर दक्षिणेकडील भागास दक्षिण गोलार्ध असे म्हणतात. विषुववृत्ताच्या उत्तरेकडे व दक्षिणेकडे अक्षवृत्ते आकाराने लहान लहान होत जातात.
पृथ्वी गोलावर उत्तर व दक्षिण या दोन्ही टोकांना ती बिंदू स्वरूप असतात. पहा, या ठिकाणी नव्वद अंशावरचे जे अक्षवृत्त आहे ते बिंदू स्वरूप आहे. त्यांना अनुक्रमे उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव म्हणतात. वरील जो बिंदू स्वरूप अक्षवृत्त आहे त्याला उत्तर ध्रुव म्हणतात आणि खालील दक्षिणेकडचं जे अक्षवृत्त आहे त्याला दक्षिण ध्रुव असे म्हणतात. अक्षवृत्तांची मूल्य सांगताना ती अक्षवृत्ते उत्तर गोलार्धात आहेत की दक्षिण गोलार्धात आहेत हे सांगणे आवश्यक असते. उत्तर गोलार्धातील अक्षवृत्तांचा पाच अंश उत्तर, पंधरा अंश उत्तर, तीस अंश उत्तर, पन्नास अंश उत्तर असे वाचन करतात. तर दक्षिण गोलार्धातील पाच अंश दक्षिण, पंधरा अंश दक्षिण, तीस अंश दक्षिण, पन्नास अंश दक्षिण असा उल्लेख किंवा वाचन करतात. विषुववृत्ताच्या उत्तरेकडे पहा, उत्तर दिशा वरील दिशा तीस अंश कोनीय अंतर असलेल्या सर्व ठिकाणांना जोडणारी रेषा म्हणजेच तीस अंश उत्तर अक्षवृत्त असे वाचन करतात. ओके, आता पहा, हे विषुववृत्त आहे, तिथून तीस अंशावरचं जे अक्षवृत्त आहे ते या ठिकाणी आहे. याला म्हणतात तीस अंश उत्तर अक्षवृत्त. या अक्षवृत्तावरील सर्व स्थानांचे कोनीय अंतर समान असल्याने त्याचे अक्षांश तीस अंश उत्तर इतके असते. म्हणजेच तीस अंश अक्षवृत्तावर जी जी ठिकाणे येतात त्यांचे कोनीय अंतर हे सारखेच असते, तीस अंश उत्तर एवढेच असते. उत्तर अमेरिकेतील न्यू ऑर्लिन्स, तर या ठिकाणी पहा तीस अंश उत्तर अक्षवृत्तावर आहे न्यू ऑर्लिन्स. आफ्रिकेतील कैरो, आफ्रिकेतील कैरो ह्या ठिकाणी आहे. आशियातील ल्हासा व बसरा इत्यादी ठिकाणे तीस अंश उत्तर अक्षवृत्तावर येतात. ओके, हे लक्षात ठेवा. पृथ्वीवर प्रत्येकी एक अंशच्या अंतराने एकूण एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्ते काढता येतात. शून्य अंशचे विषुववृत्त, नंतर उत्तर गोलार्धात पहा एक अंशपासून नव्वद अंश अशी उत्तर गोलार्धातील नव्वद अक्षवृत्ते असतात. म्हणजेच प्रत्येक अंशावर एक एक अक्षवृत्त असतं. दक्षिण गोलार्धात सुद्धा एक अंश ते नव्वद अंशापर्यंत दक्षिण गोलार्धात नव्वद अक्षवृत्ते असतात. म्हणजे प्रत्येक एक अंशावर एक अक्षवृत्ते असते. ओके, म्हणजेच उत्तर गोलार्धातील नव्वद, दक्षिण गोलार्धातील नव्वद, एकशे ऐंशी आणि विषुववृत्त हे मूळ अक्षवृत्त असं एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्ते काढता येतात. ओके, बालमित्रांनो, अक्षवृत्ते तुम्हाला आता ओळखता येतील. पुढील व्हिडिओमध्ये आपण रेखावृत्ते पाहूयात. धन्यवाद.